मानसशास्त्रात एक शब्द आहे, माइंडफुलनेस. माइंडफुलनेस म्हणजे आपण जे काही करतो त्यात सतर्क असणे, सावध असणे. नमस्कार मित्रांनो, motivation Marathi with B Suhas या YouTube चॅनलमध्ये एका नवीन प्रेरणादायी गोष्टीसह आपले पुन्हा स्वागत आहे. सोलो ट्रॅव्हल म्हणजे एकट्याने फिरणे. एकट्याने फिरणे हे उत्तम मेडिटेशन आहे. यासाठी आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर यावं लागेल. आपली परिस्थिती अशी आहे की आपल्याला जवळपास जरी काम असले किंवा पाच मिनटाच्या अंतरावर जरी आपल्याला जायचं असले तरी आपण एकटे जात नाही किंवा पायी जात नाही, कोणाला तरी सोबत घेऊन जातो किंवा टू व्हीलर किंवा फोर व्हीलरनी जातो. यांनी आपण माइंडफुलनेसला मुकतो. एकट्याने फिरताना हाच माइंडफुलनेस पूर्ण झकास कामाला लागतो. एकट्याने फिरताना आपले सर्व लक्ष आपल्याला आपल्या गोष्टीकडे द्यावे लागते. दैनंदिन जबाबदारीची कामे करताना आपण जर एकट्याने ती करायला लागलो तर आपल्याला कुठे जायचे, काय करायचे, किती वेळ थांबायचे, कसे करायचे, कधी परत यायचे, आर्थिक बाबी कशा हाताळायच्या, ह्या सर्व गोष्टी आपल्यालाच कराव्या लागतात. ह्या सर्व गोष्टीकडे आपला मेंदू जाणीवपूर्वक लक्ष देतो व निर्णय घेतो व त्यानुसारच आपण कृती करतो. आपण ज्या गोष्टी एकट्याने करतो तेव्हा आपला मेंदू सतर्क असतो व या सर्व गोष्टीवर आपल्या मेंदूचे नियंत्रण असते. मित्रांनो, यासाठी आपल्याला कुठे दूर जायची गरज नाही. आपण आपल्या सोसायटीपासून ह्या गोष्टी सुरू करू शकतो. आपण सकाळी किंवा संध्याकाळी पायी फिरायला जाताना किंवा कोणत्या कामानिमित्त जाताना आपल्या सोसायटीमधील सर्व रस्ते बघा. एकाच रस्त्याने पुन्हा पुन्हा जाऊ नका, त्यामध्ये मेंदूला कंटाळा येतो. भाजीपाला किंवा किरकोळ गोष्टी आणायला जाताना एकाच ठिकाणी जाऊ नका. आपली नेहमीची ठिकाणे बदलवा. बघा, तुम्हाला वेगळा अनुभव येईल व तुमचा मेंदू नवीन नवीन गोष्टी ग्रहण करेल. माइंडफुलनेससाठी तुम्हाला प्रथम एकट्याने बाहेर निघावे लागेल. एकट्याने बाहेर जाताना आपण आपल्या घरापासून सुरुवात केल्यानंतर आपली बाजारपेठ, आपल्या नेहमीच्या खरेदीच्या वस्तू किंवा आपले ऑफिस याचे मार्ग वेळोवेळी बदलवा. त्यामुळे मेंदूला तुमच्या नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतील. आणि या छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करून नंतर आपण हळूहळू बाहेर निघायला सुरुवात करा. प्रथम आपले शहर पूर्ण बघा, नंतर आपला जिल्हा पूर्ण बघा, नंतर आपलं राज्य पूर्ण बघा, आपला देश, नंतर पूर्ण विदेश असं करत करत ही गोष्ट तुम्हाला ह्या गोष्टीची सवय होईल व तुमचा मेंदू नवीन नवीन गोष्टी ग्रहण करायला लागेल. तुमची निर्णय क्षमता वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, यानेच तुम्हाला स्फूर्ती येईल, मनाला प्रसन्न वाटेल आणि तुम्ही खऱ्या अर्थाने जीवन जगायला लागाल. यालाच म्हणतात माइंडफुलनेस आणि खऱ्या अर्थाने जीवन जगणे. मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुम्ही सुरू केल्या नसतील तर जरूर सुरू करा आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. आपल्याला आजची प्रेरणादायी गोष्ट कशी वाटली याच्याविषयी आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. या चॅनलवर मी नवीन प्रेरणादायी गोष्टीसह नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन प्रेरणादायी गोष्टीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.